कसला वजन वाट होता, डेंजर खतरनाक साईज आहे बघा मित्रांनो. चल त्यास मागं बांधू चल. प्युअर कशी आले प्युअर कावटाची. मित्रांनो चिंबोऱ्यांची व्हिडिओ लय मुश्किलशी बनवायला भेटते. व्हिडिओ आवडली ना लाईक शेअर सबस्क्राईब करा. हाय हाय हाय, कुर्ली आहे, कवटाची कुर्ली आली बघा मित्रांनो. कसली आहे बघा डेंजर भरलेली, निघली व बाहेर, पगोली भरली. आले आली कवटाची आली कुर्ली, लाशे पगोली पण कवटाची झाले बघा कशी आहे. डेंजर डेंजर कुर्ली बघा कवटाची. पगोली लाल आणि चिंबोरी पण लाल कवटाची. अशा आहेत कडकडीत आणि प्युअर पण आहेत. प्युअरची साईज बघा कसे आहे. कुर्ल्याला आहेत आज कवटाच्या. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा pm fishing या चॅनलवर. तर मित्रांनो जसा का तुम्ही बघू शकता पूर्ण पॅकिंग होऊन आलोय, कारण का आता ऊनच तेवढा लागणार आहे. आणि आमच्या आजूबाजूला तुम्ही बघू शकता हो, धूल बसले पिशव्यांवर. जवळजवळ किती टायमान आलो असेल, 3 महिन्यान, 2-3 महिन्यान पावसाला नंतर डायरेक्ट आता आलोय पगोल्याना. बघू शकता तुम्ही शेतान पाणी भरलाय बघा. बघू खाडीन तरी टाकणारी, जवळपास आपल्या मित्रांचा डाव बी होईत ना, बघू कुठं बसतीन खाडी बिडीन किंवा तल्या बिल्यानं कुठं बसतीन तिथे टाकू. जी काय चिंबोरी भेटेल ना ते तुम्हाला नक्की दाखवू मित्रांनो. व्हिडिओ पण बनून राहा. आणि मित्रांनो जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला अशाच काहीतरी कुठल्या ना कुठल्या मासेमारीच्या fishing च्या रिलेटेड व्हिडिओचा अपडेट, रील्स, स्टोरीज बघायला भेटतील. तर चला आता जस्ट आलोय बघा आपल्या पगोल्या ऑलमोस्ट 27-28 पगोल्या असतील. आणि घास पण आणलं ना आपण बघा, मुलेडाचं घास आहे एकदा जवळ आहे. हे बघा आपल्याला वैभव पाटीलने दिलं मुलेट. हे बघा ताजी ताजी मुलेट आहेत, फक्त फ्रिजन ठेवलेली बस, काल आणलेली. तर आता ही लावू आपण पगोल्यांना, घास बांधू, एक एकच बांधू आणि सगळे इथं टाकून घेऊ. जर कोण आला नसेल पगोल्यांना तर आपल्याला चिंबोऱ्या भेटतील, आले असतील तर काय नाही भेटणार. चला बघू आता देवाच्या भरोशावर सगळा ठेवू आणि करू बऱ्याच दिवसातून पगोल्यांना सुरुवात. चला आता खाना बिना बांधताना काय तुम्हाला दाखवी नाही, लई टाइमपास होईल. मायक्रोफोन माईकची पण बॅटरी थोडी लोच आहे म्हणून डायरेक्ट आता बांधून झाल्या का दाखवतोय, टाकताना दाखवतो. तिथपर्यंत व्हिडिओमध्ये बनून राहा. तुम्हाला 1 मिनिटाला मी भेटतो, लाईक करा तिथपर्यंत. तर मित्रांनो या बघा सगळा बोसका आपला पगोल्या, 1 तास गेला सगळ्या पगोल्या बांधायला. हे बघा, कारण का प्रॅक्टिस सुटली, 3-4 महिन्याची गॅप पडली, त्याच्या पाय सगळा टाइमपास होतोय. चला आता टाकून घेऊ थोड्या थोड्या पगोल्या. चिंबोऱ्या भेटतीन गॅरंटी कमी वाटतंय, कारण का इकडं घाम काढलेला वाटतंय कोणीतरी, तरी पण आपण करू प्रयत्न. पाणी बघा कसला टाईट भरलाय, कारण का आमची खाडी तिकडची पॅक केली, तिकडे ब्रिजचा काम चालू आहे, त्याच्यामुळं यो अगोदरचाच मागच्या उदाहरणाचा पाणी अडकवून ठेवला आहे. पाणी आता येणार पण नाही आणि जाणार पण नाही. घाण ब धूल, नुसती धूल. उतरायला लागल पतिक नंतर. तर मित्रांनो आपल्या फायनली सगळ्या पगोल्या टाकून झाल्या आणि पगोल्या टाकायला इतका टाइम झाला ना, म्हणजे आपण पहिल्या पगोल्या टाकून ठेवल्या ना त्यांचा उपटाचा टायमिंग झाला. आता 40 मिनिटं जास्त झाली या पगोल्या टाकून, तेव्हा आता या बाजूच्या, कारण का इथं टाकून बराच अंतर होता आणि तिकडे जाऊन टाकायचा होता. चला आता बघू. इथं बघा शेताना पहिले पाणी बघा डोफावर पाणी झालं आहे. आता तिकडचे आपण टाकले ना ते उकून बघू काय भेटतंय. तिथपर्यंत व्हिडिओला लाईक करा या. तर मित्रांनो इथं शेतान पण पाणी भरलंय आणि तिथं बारीकसा खड्डा होता एक, त्यान पण टाकलेली, बघू भेटतंय का. गॅरंटी आहे भेटेल, पण पहिले फेरीला नाही येणार एखादे, कारण का जास्त टाइम झालाय नाही, तरी पण बघू आपण. काही नाही.
काही नाही अजून यान. डावांची पहिली बाई. लय हलकी येते रे. पेंदुर्ली आली बघा मित्रांनो, पेंदुर्ली. तर जाऊन देणार नाही कारण का पेंदुर्ली कुर्ली आहे. पगोल्या मा. तर मित्रांनो आलोय आता आपल्या उकवानचा टायमिंग झालाय, बराच टाइम झाला. आता बघूया काय भेटतंय. ये. पहिली पगोली आणि पहिली पगोली गेलेली आहे. बघ. हा पहिला कुर्ला मित्रांनो. घे चल बॅग घे. तर मित्रांनो हे बघा आपला पहिला चिंबोरा या गेला, पगोली अटकलेली आपली म्हणून ह्यो पहिला कुर्ला आला एक शिंगऱ्याचा. लाईक करा. आता झोर घेतो झोर. परलेला यो पोंचला बोलला ना त्यान पण तसाच असेल. कसला आलाय बघा मित्रांनो, राट्या. मागे घे मागे घे. मित्रांनो आपल्याला पहिला रावडी राठोड आलाय बघा. एक पगोलीच तुटली आपली, म्हणजे पगोलीची रशी जिथना जॉईंट होतं ना मेन तिथना रशी तुटली. लय मोठा चिंबोरा बसून असेल ते. डांगेश्वर कुर्ला. हे बघा कसा आहे राट्या. जर आले ना मित्रांनो, ही बघा एक हड्ड्यान टाकलेली बारके प्युअर कावटाची आली का नाही बघा. 2-3 उकवान गेलं फुकट. उरले प्युअर कावटान भरलेली आहे चांगलीच. दुसरी चिंबोरी आजची आपली, तिसरी, सॉरी दुसरी करते, तिसरी प्युअर कशी आले प्युअर कावटाची. मित्रांनो चिंबोऱ्यांची व्हिडिओ लय मुश्किलशी बनवायला भेटते. व्हिडिओ आवडली ना लाईक शेअर सबस्क्राईब करा. बांधते आता कॅमेरा पुस, कॅमेरा बघ कसा आला. बांधून झालेले आहे आपले कुर्ली. चौथी चिंबोरी एकूण आणि दुसरी कुर्ली कशी आहे कडकडीत. गेलतेली तिने आली परत आता. कुर्लेश्वर पुजारा आलाय, कसला आहे बघा डांग्या, कडक खतरनाक खतरनाक साईज आहे. एक पण बारकी चिंबोरी नाही मित्रांनो, आज सगळ्या कचक्याच येतात. बांधून झालेला आहे, कडक डांग्या आहे बघा. फोटो घे तिचीच खलती. आज डांग्यानं तर डांगी कुर्ला आहे, मीडियम आहे. मंगशी मोठा गेला, बारका आला. बांधून झालेला आहे मेल crab, टाकून घेऊ. हे बघा कसले भेटले नकली, कडकडीत प्युअर भरलंय मित्रांनो कावटान. कसले बघा काली.
तर मित्रांनो कसली साईज आहे बघा कुर्लीची. इथं आवाज बघा, प्युअर भरले बघा, प्युअर कावटान भरले नुसती कावटान. हे बघा मित्रांनो अजून एक प्युअर आले, प्युअर. जागेवर बांधू आपण, जागेवर. बघा प्युअर कावटाची आहे, काली कशी आहे दिसते वर्ष. आणि सगळ्या आज साईजवाल्या चिंबोऱ्या आहेत, एक पण बारीक नाही आले. बघा, बांधून झाले. आवाज बघा, आवाज माईक मध्ये कसा येतोय. प्युअर भरल्या, प्युअर. कवटीच काली आवरे आहे का बस. चला ये डांगे बघा कडकडीत. पहिली मीडियम आहे, पहिली मीडियम कुर्ला आहे. कसला वजन वाटत होता, डेंजर खतरनाक साईज आहे बघा मित्रांनो. चल त्यास मागं बांधू चल. कसली साईज आहे बघा मित्रांनो, अर्धा किलो पण जास्ती वाटते मनात. लय म्हणजे लय रट्ट्या. शिंगरा बघा त्याच्या किती मोठा, तुम्हाला दाखवतोय. हे बघा कसला आहे बघा रट्ट्या. फोटो घे खासास. हा बघा मित्रांनो बांधला डांग्या, एक शिंगरा लय मोठा आहे त्याचा. कसला आहे रट्ट्या पीस. चला आणशी पालाला तो
जाऊन देतोय.
काय बोललो, काला मस आलाय. इकडे पगोलीन पण आलाय. 2-3 वेळा पाला पगोलींची, कारण का पगोली किती एकदम छोटी आहे तिची मुलं. असला काला मस कुर्ला परला. कुर्ला एक शिंगऱ्याचा काला मस आहे तो पण. कसा चावा मारलाय बघ घासावर. घासूस तसं आहेत ना, ताजी मुलेट आणलेली. बघा चिखलान राहून राहून काला पडलाय अख्खा. एकदम डेंजर चिंबोरा आहे. एक शिंगऱ्याचा चावला ना जुनाट आहे चिंबोरा, चावला तर काम 25 करेल.
आली बारकी आली, पण कुर्लीच आहे, पण आहे मीडियम आहे. बघा मित्रांनो, पगोलीच्या बाहेर चिंबोरी होती, परलेली आहे, परल्यानंच जमा होते. कानाला गुंतून आलंय, जा मागचा शेवटचा जो असतो ना त्याला गुंतून आले. डेंजर काम आहे, डेंजर. काही नाही. हाय हाय हाय, कुर्ली आहे, कवटाची कुर्ली आली बघा मित्रांनो. कसली आहे बघा, डेंजर भरलेली, निघली व बाहेर, पगोली भरली ती बघ, पगोली भरली मित्रांनो. हे बघा कुर्ली आली, पण तिने शिंगरूच गालला बघा एक, यालाच राहिला शिंगरा, कवटाची आहे. जर कुर्ली येऊ दे, काही नाही आला. तरी आली गुंतलेली, बारकी आहे, मीडियम. उरलाय बारीक. आले आली कवटाची आली कुर्ली, लास्टचे बघले पण कवटाची झाले बघा कशी आहे, डेंजर डेंजर कुर्ली बघा कवटाची. पगोली लाल आणि चिंबोरी पण लाल कवटाची. बघा कुर्ली शेवटचे पगोली पण कुर्ली झालं इकडचे. कवटाची कुर्ली आलंय लय टाइम. आणि हे पगोली मित्रांनो पहिली चिंबोरी असेल ही आजची, एक पण आली नाही आज दिवसभर. काय बांधाची भरलाय भरलाय बघा, मीडियम कुर्ली आहे पण भरीव कामगार आहे. तर मित्रांनो आपल्या सगळ्या पगोल्या जमा झाल्या. या बघा एक पगोली गेली आपली आणि जाम दमलोय. आलतो इथं 9 वाजता आणि वाजलं किती, 3:30 वाजलं. किती तास झालं बघा आता तुम्ही. 3 ते 4 उकवान केलं लगातार, डायरेक्ट व्हिडिओ काय नाही केली. तुम्हाला तर दाखवते चिंबोऱ्या बघा.
व्हिडिओ आवडली ना लाईक शेअर दबाके करा आणि कमेंट पण करा. चिंबोऱ्या आवडल्या तर इकडे नजदीक आव. बापा बापा, पेंदुरल्या पण आहेत बघा, पेंदुरल्या चिंबोऱ्या सगळ्या बसल्या, मोजल्या नाही पण कमीत कमी 15 तरी असतील नाही, 15 असतील त्याच्यान. युवक असा आहे रावडी राठोड खतरनाक अशा आहेत कडकडीत आणि प्युअर पण आहेत. प्युअरची साईज बघा कसे आहे. उरलेले आहेत आज कवटाच्या. मला व्हिडिओ आवडली ना चिंबोऱ्यांची, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा. fishing चा अपडेट मी तिथं पण देईन इंस्टाग्रामवर. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन fishing च्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.